नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं Lagna nantar hoilach prem मालिकेच्या आजच्या खास भागाच्या पुनरावलोकनात. आजचा भाग खूप गोड क्षण, एकीकडे प्रेमळ वादविवाद तर दुसरीकडे कारस्थानांनी भरलेला होता. चला तर मग पाहूया नेमकं काय घडलं. संध्याकाळ झाली आहे. नंदिनी घराच्या देवघरासमोर उभी राहून दिवा लावते आणि मनापासून दिव्या दिव्या दीपकार हा श्लोक म्हणते. तिच्या पाठोपाठ काव्या, मानिनी आणि चिमुकली पिहू जमतात. मानिनी नंदिनीचे कौतुक करत, खरंच ग नंदिनी, तू रोज न चुकता जे करतेस ना, त्याने मन आणि घर एकदम प्रसन्न होतं. ही चांगली पद्धत तू कधीही खंडित करू नकोस. पण काय ग, मी तर विसरलेच. पार्थ आणि जीवाला सुद्धा बोलवायचं होतं ना? ते दोघेही ऑफिसला गेले आहेत. पिहू मजा घेत, मानिनी मामी, तू हल्ली खूप विसरायला लागली आहेस. तुझं वय वाढतंय ना, तशा गोष्टी विसरायला लागली आहेस. पिहूचे हे बोलणे ऐकून मानिनी तिला चांगला रट्टा देण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात काव्या मध्ये पडते. अहो मानिनी काकू, खरं तर तुम्ही तिला चांगला रट्टा द्यायलाच हवा होता. ही पिहू हल्ली खूप आगाऊ झाली आहे, चुरूचुरू बोलते. मला आणि पार्थलाही खूप चिडवते बघा. पिहू काव्याला चिडवत, काय ग काव्या वहिनी, असं बोलणार आहेस का तुम्हाला? मानिनी हसून, चला मुलींनो, आता सगळेजण संध्याकाळी ऑफिसमधून आल्यावर भूक लागली म्हणतील, आपल्याला स्वयंपाक बनवावा लागेल. काव्या, मानिनी काकू, माझी परीक्षा संपली आहे, मी अगदी मोकळी आहे. तुम्ही जे सांगाल ते सगळं मी करायला तयार आहे. मी तुमची स्वयंपाकात मदत करते. पिहू, आज काय स्वयंपाक? काव्या वहिनीसारखा झणझणीत होणारे वाटतं. काव्याला उद्देशून, चल तुला पण दोन चांगल्या गोष्टी शिकवते. काव्या, मानिनी आणि पिहू स्वयंपाकघरात जातात. इकडे नंदिनी गणपती बाप्पाकडे हात जोडून प्रार्थना करते. गणपती बाप्पा, या घरातील सगळ्या माणसांना आनंदी ठेव, सुखात ठेव. त्यांच्यावर कुठलंच विघ्न येऊ देऊ नकोस. जीवा त्याच्या कामात यशस्वी व्हावा, त्याला त्याच्या कामात यश मिळू दे. ऑफिसमधून परतल्यानंतर रात्री पार्थने काव्यासाठी एक खास सरप्राईज प्लॅन केलेला असतो. त्याने खोलीत छोटे दिवे आणि मेटलच्या पणत्या लावून मंद प्रकाश ठेवलेला असतो. काव्या खोलीत येत, देशमुख, हे काय चाललंय? लाईट्स का बंद आहेत? पार्थ स्वप्नाळू नजरेने, काही नाही, मूवी नाईट. काव्या मुद्दाम त्याला चिडवत, मूवी नाईट का नको? मला सांगा, मूवी डेट का नको? पार्थ हसून, चालेल, तुम्हाला माझ्यासोबत मूवी डेट हवी? पण तुमचं काय चाललंय? उगाच माझ्यावर फिसकारलेल्या मांजरीसारखं फिसकरली तर काय? काव्या गोड हसून, फिसकरलेली मांजर तर नेहमीच तुमच्यावर फिसकरते. चला आपण मस्त मूवी डेट प्लॅन करूया. तुम्हाला सरप्राईज देण्यासाठीच मी हा विचार केला होता. काव्या त्याला आणखी डिवचते. मूवी डेटला जायचंय? नाही, आत्ता माझा मूड गेला. पार्थ, असं कसं? आत्ता तर तुम्ही तयार होतात. काव्या हसत, देशमुख, मी जर फिसकरले नाही तर मग मजा कशी राहणार? तुम्ही माझ्यासाठी काहीतरी खास करावं आणि मी लगेच हो म्हणावं, मग काय मजा? पण हे सगळं कशासाठी? मेणबत्त्या, दिवे. पार्थ तिच्या जवळ येत, काय ना, तुमची परीक्षा संपली, तुम्ही खूप अभ्यास करत होतात. म्हटलं चला आजची रात्र थोडी वेगळ्या पद्धतीने साजरी करूया. काव्या आनंदाने, आपण कोणता चित्रपट पाहतोय? पार्थ, प्रेमाची गोष्ट.
आणि चीज पॉपकॉर्नसह. काव्या उत्साहाने, चीज पॉपकॉर्न, वाव! तुम्हाला कसं माहिती? मला ते खूप आवडतात. पॉपकॉर्नचा बाऊल घेऊन काव्या मूवी बघायला लागते. हळूच न कळतपणे ती पार्थचा हात हातात घेते. पार्थला खूप आनंद होतो. तो तिच्या खांद्यावर हात ठेवायचा प्रयत्न करतो, पण काव्याचं लक्ष जाते आणि तो लगेच हात बाजूला घेतो. पडद्यावर जोक सुरू असतात आणि काव्या खूप हसते. हा सगळा क्षण पार्थला पडलेलं एक स्वप्न असतं, जिथे त्यांचे प्रेम अधिक फुलतं. पण प्रत्यक्षात कामाच्या थकव्यामुळे पार्थला झोप येत असते. पार्थला थंडी वाजते तेव्हा काव्या अंगावर चादर ओढून घेते. तेवढ्यात पार्थ शांतपणे काव्याच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपी जातो. काव्या त्याच्या गालावर हळूच थोपटते आणि त्याला आहे त्याच ठिकाणी शांत झोपू देते. हळूहळू काव्यालाही डोळा लागतो आणि तीही त्याच्या बाजूला झोपून जाते. प्रेक्षकांसाठी त्यांचा हा गोड क्षण इथे पूर्ण होतो. दुसरीकडे जीवा ऑफिसमधून खूप आनंदात घरी येतो. तो धावतच नंदिनीला उचलून घेतो. नंदिनी, मला प्रोजेक्ट मिळाला. नंदिनी हसून, काय जीवा, खरंच प्रोजेक्ट मिळाला? अभिनंदन. हो, हे सगळं तुझ्यामुळे झालंय. तू जो क्लू दिला होतास ना की आपण दुसऱ्याला मदत करायची, मदतीचा हात पुढे करायचा, जी लोकं आपल्याकडे बघतही नाहीत तीच लोकं आता आपल्यासोबत मैत्रीचा हात पुढे करतायत. आज मी सगळ्यात जास्त खुश आहे. जीवाचा आनंद काही वेळानंतर मावळतो आणि त्याचा चेहरा पडतो. काय झालं जीवा, असा चेहरा का पडलायस? जीवा, नंदिनी, खरं सांगू, मला आनंद आहे, पण हे प्रोजेक्ट मला मिळू नये म्हणून रम्याने खूप कुरघोडी केल्या. हे माझं पहिलं प्रोजेक्ट असल्यामुळे मला खरंच खूप टेन्शन आलंय की काय होईल आणि काय नाही. नंदिनी ड्रॉवरमधून एक बॉल काढून जीवाकडे फेकते. जीवा तो बॉल झेलतो. बघितलं, जसा हा बॉल तुम्ही पकडलात ना, तसेच आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम सिक्सर मारून कॅच करायचे. बॉलसारखं उसळी मारून प्रॉब्लेम्स परतवून लावायचे. काहीही झालं तरी तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, समजलं? जीवा, तू अगदी बरोबर बोलतेस नंदिनी. आज ऑफिसमध्ये एक मोठा प्रॉब्लेम होता, तो मी सोडवायला मदत केली. आता जी लोकं माझ्याशी बोलत नव्हती ती बोलायला लागली. पण ह्या प्रोजेक्टमध्ये रम्या आडवी येत होती. इकडे ऑफिसमधून घरी आलेली रम्या मात्र खूप चिडचिड करत असते. वसू, काय झालं रम्या, अशी आदळापट का करतेस? रम्या, आई, त्या काल आलेल्या जीवाला त्या विक्रम कामतने मला डावलून हे प्रोजेक्ट दिले. त्याला ऑफिसमधलं काही कळतं का? काहीच कळत नाही. तरीसुद्धा मोठी संधी माझ्या हातून गेलीये. सांग ना मी काय करू? वसू तिला शांत करत, रम्या शांत हो. अगं तो काल आलेला जीवा आहे, त्याला ऑफिसमधलं काही कळत नाही. पण विक्रमचं पुत्रप्रेम जागं झालं असेल, असू दे, त्याला प्रोजेक्ट मिळालंय ना. आता तू एक काम कर, तुला तर सगळं काही माहितीये. वसू कारस्थानी स्वरात, हे प्रोजेक्ट व्यवस्थित होणार नाही आणि तो जीवा तोंडावर कसा पडेल हे बघ. सगळ्या स्टाफसमोर हे सिद्ध झाला पाहिजे की जीवाला ऑफिसमधलं काही कळत नाही. काही कर पण ते प्रोजेक्ट सक्सेस होऊ देऊ नकोस. एकदा का त्याला जमलं नाही की ते प्रोजेक्ट चालून चालून तुझ्याकडेच येणार आहे ना. रम्या खुश होऊन, अगं आई, हो ग, मी तर हे सगळं विसरूनच गेले. वसू, झालं तर मग लाग कामाला. दुसऱ्या दिवशी सकाळी नंदिनी जीवासाठी आणि स्वतःसाठी चहा घेऊन खोलीत येते. खोलीत जीवाने कामाचा सगळा पसारा मांडलेला असतो.
नंदिनी हसत, काय हो पसारेवाले, हा एवढा पसारा कोण करतं? जीवा शांतपणे, नंदिनी प्लीज शांत बस, माझं खूप महत्वाचं काम चालू आहे, डिस्टर्ब करू नकोस. नंदिनी खट्टू होऊन, छे बाबा, सगळा मूडच गेला. आधी मी तुम्हाला पसारेवाले म्हटले की तुम्ही लगेच भांडायला यायचात तेव्हा वेगळी मजा होती. बरं ठीक आहे, तुम्ही काम कराच, पण हा गरमागरम चहा प्या आणि मगच काम पूर्ण करा. जीवा चहाचा कप उचलतो, पण चुकून त्याला धक्का लागतो आणि चहा त्याने तयार केलेल्या महत्वाच्या फाईलवर सांडतो. जीवा आरडाओरडा करत, हे काय, हे सगळं असं व्हायला नको होतं. नंदिनी शांतपणे, जीवा शांत व्हा प्लीज, एवढं पॅनिक होण्याची काही गरज नाही. ते सुरेश बेडेकर तुमचे प्रेझेंटेशन पाहणार आहेत, फाईल नाही. तुमचे विचार पाहणार आहेत. ते फाईलवरून तुम्हाला जज नाही करू शकत ना. जीवा काळजीने, अगं पण माझं हे पहिलंच प्रोजेक्ट आहे. जीवाने हा प्रोजेक्टचं किती टेन्शन घेतलंय हे नंदिनी मनातल्या मनात पाहत असते. दुसरीकडे स्वयंपाकघरात मानिनी आणि नंदिनी यांच्या जीवाबद्दल गप्पा सुरू असतात. मानिनी, खरं सांगू नंदिनी, जीवा खूप वेगळा आहे बघ. एखाद्या गोष्टीचं दडपण घेतलं तर तो ती गोष्ट बिघडवूनच टाकतो, पण त्याला करू नको म्हटलं तर तो ती गोष्ट 100% देणार. मानिनी जीवाचा जुना किस्सा सांगते. एकदा साईटवर त्याने कच्चा माल मागवला आणि तो व्यवस्थित आला नाही. ही चूक कोणाला कळू न देता त्याने मित्राकडून पैसे घेऊन पुन्हा माल मागवला. महिन्याच्या पॉकेटमनीतून तो त्या मित्राचे पैसे देत होता. त्याला कितीही त्रास झाला तरी तो इतरांच्या आनंदासाठी स्वतःचा त्रास लपवतो. तो असा आहे. पार्थ आणि जीवामध्ये खूप फरक आहे. नंदिनी, तुम्ही अगदी बरोबर बोलताय आई. ही जीवाची जुनी सवय आहे. म्हणूनच तर आनंदनिवास वाचवण्यासाठी त्याने आपल्या सगळ्या आठवणी पणाला लावल्या. हो, पण आता मला जीवाची अजिबात काळजी वाटत नाही, कारण त्याला सावरायला आणि त्याने कितीही चुका केल्या तरी त्याला समजून घ्यायला आता नंदिनी आहे ना. तू हे सगळं व्यवस्थितच करशील याची मला खात्री आहे. उद्याच्या भागात एक मोठं वादळ येण्याचा अंदाज रम्या वसूजवळ व्यक्त करते. रम्या, आई, घरात मोठं वादळ येणार आहे. प्रोजेक्टच्या दिवशी जीवा ऑफिसला जाण्यासाठी तयार होतो. तो गणपती बाप्पासमोर हात जोडतो. जीवा, गणपती बाप्पा, माझ्या मनातली जी भीती आहे तिला अजिबात जिंकू देऊ नकोस. तेवढ्यात नंदिनी दही साखर घेऊन येते. जीवा, तुमच्या मनातल्या भीतीला जिंकू देऊ नका. जर भीती वाटायला लागली तर तुमच्या आवडीच्या आणि जवळच्या व्यक्तीचं नाव आठवा. डोळे बंद करा आणि तिचा चेहरा डोळ्यासमोर आणा. तुमची भीती अशी चुटकीसरशी गायब होईल. नंदिनीने जीवाला हा कानमंत्र दिलेला असतो. दुसरीकडे काव्या विचारात बसलेली असते आणि पार्थ तिच्याकडे येतो. काय झाले, एवढ्या टेन्शनमध्ये का आहात तुम्ही? काव्या काळजीने, आज तुम्ही खूप आनंदी आहात आणि ही खूप चांगली गोष्ट आहे, पण राहून राहून मला भीती वाटते की माझ्या भूतकाळामुळे तुमच्या चेहऱ्यावर आलेला हा आनंद कुठेतरी जाऊ नये. पार्थ गोंधळून, मला नाही समजलं, माझ्या चेहऱ्यावरचा आनंद जाऊ नये आणि कसली भीती वाटते, नेमकं काय आहे काव्या? पार्थचा हा प्रश्न आणि काव्याची ही भीती इथेच मालिकेचा आजचा भाग संपवतं. तर प्रेक्षकांनो, रम्याने वर्तवलेलं वादळ काय आहे आणि काव्याचा भूतकाळ पार्थच्या आनंदावर कसा परिणाम करेल हे पाहणंच खूपच उत्सुकतेचे ठरणार आहे. पाहत रहा Lagna nantar hoilach prem मालिकेचे पुढील भाग. धन्यवाद.